आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
152 रुपये. कांदे कोणाला कोणाला घ्यायचे? रुपये.
55.
55 रुपये. 56 रुपये.
57.
चांगलं हिटर द्यावं लागत असं हळूहळू. 58 रुपये.
60 रुपये.
60 रुपये.
61.
61 रुपये.
65.
65 रुपये.
66.
66 रुपये.
70.
70 रुपये. किती झाले? 170 झाले.
<laughs>
हे जागेवर आहे का? 70 रुपये.
75.
75 रुपये. एक तोटा 75. तुम्हाला बोलायचं काय? हो, येडण करू नका. काय देऊन टाका.
76 करा.
76 रुपये.
करा ना 80.
77 रुपये. 80 रुपये.
80.
180 रुपये. 80 रुपये. 81 82 रुपये. 85 रुपये. 185 86 रुपये. 88 90 रुपये. 191 रुपये करा. डबल एस मार्क. 100 रुपये.
10.
110 20 30 रुपये. 40 रुपये.
41.
141 रुपये. 45 रुपये.
46.
46 48 रुपये.
50.
50 51 रुपये. बोला शामराव. 151 रुपये. 151 रुपये दोन. 151 रुपये. 155 रुपये. 155 60 रुपये करेन. 3 4 5 रुपये. 10 रुपये. 15 20 रुपये. 120 रुपये. 25 रुपये. 30 रुपये. 130 40 रुपये. 50 रुपये. 150 51 रुपये. 52 रुपये. 55 रुपये. 155 56 रुपये. 156 रुपये. बोला शामराव.
मांडा 155 मांडा.
156 झाले.
56 मांडा.
156 57 रुपये. भारत पिंगलेचा विषय नाही आता. पिंगले करायचं. 56 57 रुपये. बोला पटापट. 58 रुपये. 60 रुपये. 160 रुपये दोन. 160 रुपये. शामराव बोलायचंय का?
मांडा ना.
61 रुपये.
आहे का? असे मांडा म्हणलं की बा पुढं.
बीट काय करणार मी त्याला?
द्या ना गुरुजींना द्या.
161 रुपये देऊ का नक्की?
100%.
बघा बरं.
घेऊन टाक.
हे तोड रे पिशवी. 61 62 रुपये, 63 64 रुपये, 65 रुपये, 170 रुपये करा. यस, थोडा पिशवी आहे. जमतंय शामराव लवकर आहे मला अजून. तुम्ही बोला की. 100 रुपये, 110, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये, 130, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये दोन, 140 रुपये, 45 रुपये, 50, 51 रुपये करा. यस हो करा. 110, 15, 20 रुपये, 120 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 135 रुपये, 40 रुपये करा. Yes mark.